नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता ईश्वरी मात्र चेकबुक घेऊन पळत असते तर राकेश तिच्या मागे पळतो. दे नाही तर बघ असं तो तिला धमकावतो. तेव्हा मात्र ती म्हणते जीव गेला तरी पण मी देणार नाही. इतक्यात मात्र आता तो तिच्यावर हल्ला करणार तेवढ्यातच अर्णव धावून येतो आणि आता राकेशला खूप मारतो. तुझी इतकी हिंमत झाली का? आता मात्र राकेश पण अर्णवला ढकलतो. तेवढ्यात दोघांमध्ये जोरात हाणामारी सुरू होते. इतक्यातच आता समोर ईश्वरी आणि आजी येते आणि हे बघताच मात्र आता अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकते. आजीसोबत अंजलीला बघून आता ईश्वरी खूप घाबरते. जोरातच अंजली चिंटू म्हणून आवाज देते तेव्हा अर्णवचं लक्ष अंजलीकडे जातं. आता मात्र अंजलीसमोर राकेशचं सत्य येणार का की अजून काही अर्णव आणि ईश्वरी बाबतीत गैरसमज अंजलीसमोर राकेश पसरवणार हे मालिकेच्या येणाऱ्या भागातच आपण बघणार आहोत. अशाच नवनवीन भागांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.